दळून न आणता फक्त 5च मिनिटात ढोकळ्याचं प्रिमिक्स कसं बनवायचं ते पाहूयात आणि त्यापासून मस्त स्पॉन्जी जाळीदार ढोकळा कसा बनवायचा ते सुद्धा पाहूयात. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये 4 कप बेसन घेतलेलं आहे. यामध्ये 2 टेबलस्पून साखर घेतली. त्यानंतर 1 टेबलस्पून सायट्रिक ॲसिड, पाव चमचा हिंग घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ किंवा 1 चमचा मीठ घेतलेला आहे, पाव चमचा हळद आणि 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर यामध्ये वापरलेला आहे. आता हे सगळं साहित्य चांगलं मिक्स करून घेतलं. ढोकळ्यासाठी बेसनचं पीठ अगदी बारीक असावं लागतं, तर त्यासाठी मिक्सरमधून हे सगळं 2 ते 3 वेळा फिरवून घेतलं. ढोकळ्याचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे. हवाबंद बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आता यातलंच 2 कप प्रीमिक्स एका भांड्यामध्ये काढून घेतलं. 1 ते 2 महिने हे प्रीमिक्स आपण स्टोअर करून ठेवू शकतो. यामध्ये आता बाकीचं काहीही न घालता फक्त पाणी घालायचं आणि बॅटर करून घ्यायचं. अशी कन्सिस्टन्सी आली की 1 टेबलस्पून तेल घालायचं आणि 5 ते 6 मिनिटे एकाच दिशेने चांगलं फेटून घ्यायचं. झाकण ठेवून अर्धा तास भिजवून घ्यायचं. अर्धा तासानंतर 1 टीस्पून बेकिंग सोडा घालून मिक्स करून घ्यायचं. बेकिंग सोडा घातल्यानंतर लगेचच हे बॅटर मस्त फ्लफी बनतं. बेकिंग सोडा घालायच्या अगोदरच पाणी उकळून घ्यायचं. या बॅटरला लगेचच उष्णता मिळाली की ढोकळा चांगला फुलतो आणि मस्त जाळीदार स्पॉन्जी व्हायला मदत होते. तेल लावून घेतलेल्या डब्यामध्ये हे बॅटर काढून घेतलं, लगेचच स्टीमरमध्ये ठेवून दिलं. झाकण ठेवून 20 ते 25 मिनिटे मीडियम फ्लेमवरती हे वाफवून घ्यायचं. झाकणातून शक्यतो वाफ बाहेर जाऊ द्यायची नाही, त्यासाठी थोडीशी मी कणिक लावून घेतलेली आहे. 25 मिनिटानंतर गॅस बंद केलेला आहे, झाकण काढून घेतलं. पूर्णपणे हे थंड झाल्यानंतरच ढोकळा काढून घ्यायचा. तर मस्त स्पॉन्जी ढोकळा बनवून तयार झालेला आहे आणि जाळी सुद्धा चांगली सुटलेली आहे. ढोकळा आता थोडासा थंड करून घ्यायचा. फोडणीसाठी एका पॅनमध्ये 3 चमचे तेल घेतलं. यामध्ये 1 चमचा मोहरी, 3 ते 4 चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, 1 चमचाभर तीळ घेतले. तेलामध्ये सगळं चांगलं परतून घेतलं. यामध्ये 1 वाटीभर पाणी घेतलं, थोडीशी साखर आणि हिंग घेतला. पाण्याला उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आणि पाणी थोडंसं थंड होऊ द्यायचं. ढोकळा पूर्णपणे थंड झाल्यानंतर याच्या कडा अगोदर सेपरेट करून घ्यायच्या. प्लेटमध्ये या पद्धतीने घेऊन ढोकळा काढून घ्यायचा. लगेचच याचे काप करून घेतले. यामध्ये हळद जर जास्त वापरली तर बेकिंग सोड्यासोबत त्याची रिॲक्शन होते आणि त्यामुळे ढोकळ्यावरती हळदीचे स्पॉट्स आल्यासारखं दिसतं. त्यामुळे यामध्ये हळदीचा शक्यतो कमी वापर करायचा. फोडणीचं पाणी हलकसं कोमट असतानाच ढोकळ्यावरती घ्यायचं, म्हणजे ढोकळ्यामध्ये पाणी चांगलं मुरलं जातं. तर मस्त स्पॉन्जी आणि जाळीदार ढोकळा बनवून तयार झालेला आहे. ढोकळ्याचं प्रीमिक्स 1.5 ते 2 महिने स्टोअर करून ठेवू शकता आणि पाहिजे त्यावेळी कमी वेळेमध्ये मस्त स्पॉन्जी जाळीदार ढोकळा बनवू शकता. तर डाळ भाजून न घेता, दळून न आणता घरच्याच साहित्यात अतिशय सोप्या पद्धतीने हे प्रीमिक्स बनवून तयार झालेलं आहे.